सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
एक दिवस चालतंय, एक दिवस चीट डाएट.
राजमा बोल मागे. समोर समोर.
भाऊ या की पुढे पुढे. हा इकडे या. हा या की पुढे. भाऊ बाकी उभे आहे.
आणि मनापासून वेदांतला वेदांतला आणि त्याला मी सांगितलं लवकर आता आता मोठा झाला. अहो मला कळतच नाही आता सगळे मुलं एवढे मोठे झाले. तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग असं म्हणत होतो, माझा मुलगासुद्धा मोठा झाला, कळत नाही की वडील कोण आणि मुलगा कोण. आणि एक लक्षात घ्या, काय गोष्टी आहे ना ते आम्हाला माहिती आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. Understand that? Yes. Okay, take care.
एक नेता एक आवाज.